महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभाग हा सुरुवातीला समाज कल्याण विभाग म्हणून ओळखला जात होता. आता अलीकडेच हा विभाग सामाजिक न्याय विभाग म्हणून ओळखला जातो. म्हणजे आधी मागासवर्गीय, त्यातल्या त्यात अनुसूचित जातीचा वर्ग यांचं कल्याण हे त्यांचं ध्येय होतं. आता अनुसूचित जाती या संवर्गातील विद्यार्थ्यांचं, लोकांचं, जनतेचं कल्याण करत असतानाच त्यांना न्याय द्यावा अशी भूमिका या खात्याने घेतली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु सामाजिक न्यायाच्या गोष्टी करणाऱ्या सामाजिक न्याय विभागाने आपल्या विद्यार्थ्यावरच, म्हणजे अनुसूचित जातीच्या शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यावरती किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यावरच अन्याय करावा अशी बाब समोर आली आहे. 2009 साली महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागातर्फे केवळ 50 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती दिली जात होती. त्यावेळी मी सामाजिक न्याय विभागाचा सचिव होतो. या शिष्यवृत्तीची संख्या 50 वरून 100 करावी अशी शिफारस मी राज्य शासनाला केली. त्यावेळेस सामाजिक न्याय खात्याचे मंत्री होते आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब. त्यांनी देखील जोर लावला, परंतु मंत्रिमंडळातील काही नेत्यांनी आणि अर्थ विभागाने त्याला कात्री लावली आणि ते म्हणाले की 100च्या ऐवजी फक्त 75 करा. 25 शिष्यवृत्ती कमी करून त्यांनी कोणतं महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आपलं योगदान दिलं हे समजण्यास मार्ग नाही. परंतु कात्री लावणे, सामाजिक न्याय खात्याच्या प्रत्येक योजनेला कात्री लावणे हा अर्थ विभागाचा त्यांचा ठरलेला अजेंडा आहे आणि त्याला मदत करणारे काही मंत्री आहेत आणि म्हणून त्या शिष्यवृत्ती केवळ 75 राहिल्या. त्या 2010 साली, 2009 साली झालेल्या 75 शिष्यवृत्तीपासून परदेशी शिष्यवृत्ती आज तागायत 15 वर्ष झाले, ही संख्या 75च आहे. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की कर्नाटकसारख्या राज्यामध्ये परदेशी शिष्यवृत्ती अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी याची संख्या 800 आहे. राजस्थानमध्ये देखील याची संख्या 800 आहे. परंतु महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील म्हणून घेणाऱ्या राज्यामध्ये फक्त 75 विद्यार्थ्यांना परदेशामध्ये पाठवले जाते. इथपर्यंत ठीक आहे, परंतु आता एक नवीनच अडसर या सामाजिक न्याय खात्याने या विद्यार्थ्यांच्या समोर निर्माण केलेला आहे. काय केलं त्यांनी की या ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिष्यवृत्ती घेण्यासाठी, शिष्यवृत्ती घेऊन उच्च शिक्षणासाठी जायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी 75%ची मर्यादा लावली. म्हणजे त्यांना आपल्या डिग्रीच्या ग्रॅज्युएशनच्या परीक्षेमध्ये 75% मार्क मिळाले पाहिजेत, अशा प्रकारची त्यांनी उच्च शिक्षणासाठी आणि ज्यांना ग्रॅज्युएशनसाठी जायचं असेल त्यांना 12वीच्या परीक्षेमध्ये 75% मार्क मिळाले पाहिजे, अशा प्रकारची अट त्यांनी लावली आहे. हा शासन निर्णय 2023 या वर्षामध्ये अगदी वर्षाच्या शेवटी शेवटी काढण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे ज्या विद्यार्थ्यांना 73, 72, 71% मार्क असतील ते या शिष्यवृत्तीस पात्र ठरत नाही. आणि म्हणून परिणाम काय झाला, जो व्हायचा तोच झाला की एक तर 75 ही संख्या कमी आहे आणि त्यातल्या त्यात 75% अट लावल्यामुळे अनेक विद्यार्थी या परदेशी शिष्यवृत्तीला पात्र ठरले नाहीत. आमच्या माहितीप्रमाणे फक्त 20%च विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत, 80% विद्यार्थी पात्र ठरले नाहीत. आज आपल्या देशामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी घटनात्मक संरक्षण आहे, घटनात्मक आरक्षण आहे. असं असताना देशातील केंद्रीय विश्वविद्यालय, राज्यातील विश्वविद्यालय, सर्व शैक्षणिक संस्था या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीसाठी जे विद्यार्थ्यांसाठी प्रवेशाचं आरक्षण आहे त्या ठिकाणी 50% मर्यादा ठेवली जाते. ओपन कॅटेगरीसाठी ही मर्यादा 60%, 70% असू शकेल, परंतु मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी मात्र प्रवेशाची मर्यादा ही 50%च असते. अनेक ठिकाणी ती 45 देखील आहे. परंतु असं असताना याच सामाजिक न्याय विभागाने 75% मर्यादा लावून काय साधलेलं आहे, कोणते निकष लावले? तर त्यांनी निकष असे लावलेले आहेत की मराठा समाजासाठी निर्माण करण्यात आलेली विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयीसुविधा आणि योजना देणारी संस्था ही सारथी आहे. ओबीसींच्या विद्यार्थ्यांसाठी महाज्योती ही संस्था आहे आणि अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी बार्टी ही संस्था आहे. तर महाज्योती आणि सारथी यांचे जे निकष होते त्याच्याशी ते समतुल्य असले पाहिजे किंवा एक समान असले पाहिजे, असा वेगळाच संविधानविरोधी भूमिका, वेगळी संविधानविरोधी भूमिका घेऊन या विभागाने 75% मर्यादेची अट घातलेली आहे. याचा दुष्परिणाम अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणावर होत आहे. आमचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना मदत करणारी, त्यांना न्याय देणारी, त्यांचं कल्याण करणारी ही योजना सामाजिक न्याय खात्याच्या या अशा संविधानविरोधी निर्णयामुळे ही योजना आता तिचं फलित अतिशय वाईट होणार आहे किंवा तिचं फलितच होणार नाही किंवा ती योजनाच आता अयशस्वी होईल. मला तर असे वाटते की मंत्रालयामध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांना, काही मंत्र्यांना, काही लोकांना असं वाटत असेल की मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाऊच नये आणि म्हणून दरवर्षी सामाजिक न्याय विभागाचा कोट्यावधीचा निधी हा शिल्लक राहतो, तो मुद्दाम शिल्लक ठेवला जातो. वेळेवर हॉस्टेलला निधी दिला जात नाही, वेळेवर स्कॉलरशिप दिला जात नाही, वेळेवर योजनांचा पैसा वितरित केला जात नाही आणि मग योजनांची अंमलबजावणी वर्षभराच्या आतच करायची असते.
हॉस्टेल हे दर महिन्याला हॉस्टेलमध्ये विद्यार्थी राहतात, त्यांना दर महिन्याला जेवण लागतं, दर महिन्याला त्यांना पुस्तके लागतात इत्यादी. असं असताना त्यांना वर्षातून एक किंवा दोनच वेळा निधी वितरित करणे आणि बाकीच्या वेळेस मात्र कॉन्ट्रॅक्टरला सांगणे की तुम्ही आपल्या पैशातून त्यांना जेवण द्या, अशा प्रकारचा भोंगळ कारभार या सामाजिक न्याय खात्यामध्ये सध्या सुरू आहे आणि त्याचा दुष्परिणाम आता लोकांना पाहायला मिळत आहे. आणि म्हणून हा जो सामाजिक न्याय विभाग आहे, या विभागाने वेळीच आपल्या